मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहा महिन्यांपासून कोपरगाव कारागृहातून पसार झालेला आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आळंदी परिसरातून ताब्यात घेतलाय. योगेश सर्जेराव पारधे, राहणार राम मंदिरजवळ, कोल्हार खुर्द, तालुका राहुरी असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. खुनाच्या गुन्ह्यामध्ये अटक असलेला आरोपी हा कोपरगाव कारागृहात न्यायालयीन कोठडीत होता. तर हा आरोपी दोन जूनला आजारी असल्यामुळे त्याला औषधोपचारासाठी शासकीय दवाखान्यात नेत असताना वाहनातून उडी मारून तो पसार झाला होता. या प्रकरणी कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झाला होता. तर या घटनेचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळालेल्या माहितीनुसार हा आरोपी आळंदी परिसरामध्ये असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून आरोपीला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतला गेलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.